36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी आदर्श गाम शेंदोळा खुर्द येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शेतकरी बळीराजा यांच्या वर्षातून एकदा येणारा बैलराजांच्या बैलपोळा म्हणून शेतकरी मोठ्या आनंदानं बैलराजाला आंघोळ घालून त्याला सजवून बाशिंगे एसन दोरे बांधून त्यांना गावातील मंदिराच्या समोरून फिरवून समस्त गावातील बैल एका ठिकाणी जमा होऊन तोरणामध्ये गावामध्ये एका लाईनमध्ये 30 ते 35 बैलजोड्या यांची गावामध्ये धुपारणा दाखवून आणि पूजन करून त्यांना नैवेद्य दिले जाते. तसंच महादेवांचे गाणे आणि पोवाडे गावातील नागरिक म्हणून पोळा सोडतात. त्यानंतर गावातील प्रत्येक घरोघरी बैलजोडीचे पूजन करून पुरण पोळीचा नैवेद्य दिला जातो. पोळा सणाच्या दिवशी शेतकरी, महिला, पुरुष नवीन कपडे घालून गावांमध्ये बैलपूजन करतात. अशा प्रकारे शेतकरी बळीराजाच्या बैलांचा पोळा हा सण मोठ्या उत्साहात आनंदाने साजरा करण्यात येतो. त्याच पद्धतीने आदर्श गाम शेंदोळा खुर्द येथे बैलराजा यांचा पोळा सण उत्साहात आनंदाने सण साजरा करण्यात आला. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्ती हरिश्चंद्रजी खैर, विठुरावजी उमप, पोलीस पाटील श्री दिनेशजी इंगोले, अरविंदरावजी निस्ताणे, बाबुराव निस्ताणे, गजाननराव मांडगवणे, दीपकराव आंबुलकर, सतीश नागमोते आदी गावकरी तसेच सतीश नागमोते समस्त गावकरी मंडळी उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.